नमस्कार मित्रांनो, AbhayPrincePriyanka व्लॉगमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज काय आहे माहिती आहे तुम्हाला? आज रंगपंचमी आहे आणि हा रंगाचा खेळ जो धुलिवंदनच्या पाचव्या दिवशी असतो आणि ह्या दिवशी सगळे मस्त मजा करत असतात, सगळे एकमेकांना रंग लावत असतात. <laughs> कोण घरातून बाहेरच पडत नाही, कारण माहीत असतं प्रत्येकजण शोधत असतं एकमेकांना, कोण कुणाला कधी रंग लावेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी पण सकाळपासून बसले लपून घरामध्ये, प्रिन्सला चारलं आणि घरामध्येच बसले. पण आता बाहेर तर जायला लागणार, त्याच्यामुळे म्हटलं आता कलर मी आणला नाही, कलर आणायचं विसरला. घरामध्येच गुलाल होता, मग गुलालमध्ये थोडा, कारण असं म्हणजे कसं केमिकलयुक्त पण कलर असतात, तर काय प्रत्येकजण कसं आहे, पण तर म्हटलं गुलाल आहे घरामध्ये, तर गुलाल घेतला आहे मी. हे मग काय छोट्याशा भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये पाणी टाकणार, त्याचा कलर बनवणार आणि बाहेर जाऊन बघूया काय काय गंमत चालल्या. मला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कशी गंमत चालली बाहेर, आणि मुलं पण छोटी छोटी कशी खेळतात ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. हा बघा मित्रांनो, मी हा गुलालाचा <laughs> कलर बनवला आहे. आता कोण सापडेल ना त्याला लावणार आहे. अगोदर मी सगळे बघून येते बाहेरून वातावरण आणि नंतर लावणार आहे. थांब, मी पण लावते तुला आता. माझा कलर आतमध्ये. हॅपी रंगपंचमी. कसलं कलर नको. हा नाही काय लावशील. आई गं, कोण आहे पोरगं?
आता पण गेला कामात.
मोबाईल आहे मोबाईल.
आधार एकदा लावून घे. मग पुन्हा.
ओ का आत्याने आमच्या कसं रंगवले. काय घेऊन चालल्या? पिचकारीने भिजायचं का कोण? किती पोरं आहेत बघ तिकडं, तुलाच भिजवतील. जा पळ पळ पळ. ओ का गाडी आल्या तर गाड्या अडवणार मुलं ही. अभिनव काय चाललंय? का गाड्या अडवल्या?
पैसे घ्या साईडीन.
काय करणार पैशांचं एवढ्या सकाळपासून?
खायला घेणार आहे.
पार्टी करा पार्टी.
लस्सी
लस्सीनं काय होतंय?
लगा तिघं जण गेली.
मुलं कशी सगळ्यांना अडवते सकाळपासून. हे बघा आमची गँग वस्तीवरची. कारण जबरदस्ती नाही मारायचं असते या पोरांना, कोणी सांगितलं नाही जबरदस्ती ना एकमेकांना भिजवतेत बघा. बघू फुगा काय आहे, कसला फुटलेला आहे का काय? मार कशासाठी मारायला व्हय? मारा की कुणाला मारा. हा
पैसा दे, पैसा दे,
बघा, लोक यायची पण बंद झाले ती. घार आले घार पिल्लांना पकडायला रंगपंचमीची. पंचमी जास्त नाही लावत. सानिका, तुला पण घे. बाळाला नको लावायला, पण निघणार नाही तो. बरं अभिनव, कितीपासून सकाळी कमाई झाली? सगळ्या किती गाड्या अडवल्या?
20 तरी अडवले असतील.
बापरे, मग किती रुपये झाले पार्टी पुरतं?
झालेत.
मग संध्याकाळी पार्टी आहे ना?
हो.
मग आम्ही आहे की नाही पार्टीत?
अहो, तुम्ही कुठं पैसे दिले तिचं?
असं असते बे, ज्यांनी पैसे दिले सगळ्यांना बोलवणार.
मग काय?
म्हणजे ज्यांनी गोळा केला त्यांना का ज्यांनी पैसे दिले त्यांना?
ज्यांनी गोळा केलं त्यांना ना आता.
अरे वा, भारी भारी. म्हणजे बघा, नको नको, मला नको.
तुम्हासनी पण घेणार तुम्हासनी.
पण ह्यांची छान छान पार्टी होणार आहे संध्याकाळी, तर करा पार्टी. हॅपी रंगपंचमी सगळ्यांनी करा. हॅपी रंगपंचमी.
रंगपंचमी.